मंडळी, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक शुभ कार्य होत आहेत. सूर्याचा पुत्र शनी मकर राशीत गेल्याने अनेक राशीच्या लोकांना लाभ होईल. वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी सूर्य 14 जानेवारी रोजी सकाळी 8:44 मकर राशीत प्रवेश करेल. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारीला साजरा केला जाईल. यावेळी भगवान सूर्याचे संक्रमण पुष्य नक्षत्रात होणार आहे. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस अधिक महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करेल आणि पुष्य नक्षत्रात संक्रमण करेल. भगवान सूर्याचे हे संक्रमण काही राशींसाठी खूप शुभ आणि लाभदायक असणार आहे. त्यातील पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी मकर संक्रांतीचा दिवस खूप फायदेशीर ठरू शकतो. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप चांगला आहे. जे सरकारी नोकरीची तयारी करत आहेत तुम्हाला नवीन नोकरी देखील मिळू शकते. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोतही मिळतील. जेव्हा सूर्य दशम भावात प्रवेश करतो तेव्हा धन, आरोग्य, मित्र इत्यादीचे सुख मिळते. सरकारी अधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तींची मैत्री वाढते. पदोन्नतीची संधी मिळेल. मानसन्मान, गौरव आणि वैभव वाढेल. मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी एखाद्या शुभ ठिकाणी दिवा लावणे आणि तिळाचे लाडू खाल्ल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते. तसेच या दिवशी तीळ किंवा तिळापासून बनवलेल्या वस्तू गरिबांना दान केल्याने जीवनात समृद्धी येते. हा उपाय शांती आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. दुसरी राशी आहे वृषभ. मकर संक्रांतीच्या काळात उत्पन्न वाढू शकेल. नोकरीत बढतीच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांसाठी काळ चांगला राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळू शकतो. व्यवसायात प्रगती होऊ शकते. वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि साधे तीळ दान करावे. वृषभ राशीच्या लोकांसाठी सूर्याचे गोचर शुभ ठरणार आहे. या लोकांच्या पगारात वाढ होईल. नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होऊ शकते. हा काळ नोकरी करणाऱ्यांसाठी उत्तम राहील. हे लोक कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवतील. या लोकांना गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो. आर्थिक स्थिती उत्तम राहील. कर्क राशी. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि या राशीच्या 7व्या घरात राहणार आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळू शकते. तसेच भरपूर आर्थिक लाभही होऊ शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होण्यासोबतच संपत्तीतही वाढ होऊ शकते. जुने मित्र भेटू शकतात. करिअरच्या क्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल. याच्या मदतीने तुम्ही चांगले यश मिळवू शकता. व्यवसायातही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला व्यवसाय भागीदार मिळू शकेल. आर्थिक स्थितीही चांगली राहील. यासह आपण पुरेसे पैसे कमविण्यात यशस्वी होऊ शकता.
प्रेमजीवन चांगलं जाणार आहे. आरोग्य उत्तम राहील. तूळ राशी. या राशीत सूर्य चौथ्या भावात असणार आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांच्या सुखसुविधांमध्येही वाढ होईल. घरात फक्त आनंदच येणार आहे. घरामध्ये काही शुभ किंवा शुभ कार्य होऊ शकतात. करिअरच्या क्षेत्रातही तुम्ही खूप यश मिळवू शकता. व्यवसायात तुम्ही केलेली धोरणे यशस्वी होऊ शकतात. यातून तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि आपण पैसे वाचविण्यात यशस्वी होऊ शकता. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना नशिबाची साथ लाभेल. नशिबाने कोणत्याही कामात यश प्राप्त करतील. मानसन्मान वाढेल. हे लोक त्यांच्या वाणीने लोकांना प्रभावित करू शकतील. अडकलेला पैसा, धनसंपत्ती परत मिळू शकते. वृश्चिक राशीच्या लोकांचे चांगले दिवस येईल. या लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. सूर्य तृतीय भावात प्रवेश केल्याने रोगांपासून मुक्तता मिळेल. सुख आणि शांती, शत्रूंचा सहज पराभव होतो आणि व्यक्तीला लक्ष्मी आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. या एका महिन्याच्या कालावधीत व्यक्तीला उच्च पद प्राप्त होऊ शकते. त्यानंतरची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांसाठी उत्तराषाढा नक्षत्रात सूर्याचा प्रवेश शुभ आणि नवीन यश मिळवून देईल. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि जीवनात सकारात्मक बदल घडतील. सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची ओळख होईल. पदोन्नती आणि पगार वाढण्याची शक्यता आहे. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना चांगले यश मिळेल. उच्च शिक्षणासाठी किंवा परदेशात शिकण्यासाठी हा काळ शुभ आहे. परदेश प्रवास आणि तीर्थयात्रा होण्याची शक्यता आहे. प्रवासात लाभच होईल. शिवाय हे प्रवास केवळ फायदेशीर नसून आध्यात्मिक प्रगती देखील करतात. संबंध सुधारतील. कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील. आणि शेवटची रास आहे मीन. या राशीच्या लोकांना खूप फायदा होऊ शकतो. सूर्य या राशीच्या 11व्या भावात स्थित आहे. या राशीच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. तुम्ही खूप यश मिळवू शकता. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक परिस्थितीबद्दल बोलणे, उत्पन्न वाढेल. याच्या मदतीने तुम्ही अधिकाधिक बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर तुमच्या जोडीदारासोबत तुमचे नाते अधिक घट्ट होऊ शकेल. यासोबतच आरोग्यही चांगले राहणार आहे.